प्रेक्षक मित्र नमस्कार, मी आहे सागर क्षीरसागर आणि आज आपण माहिती पाहणार वासोटा किल्ल्याविषयी. तर वासोटा किल्ला, ज्याला व्याघ्रगड असेही म्हणतात, महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाचा किल्ला. सह्याद्रीच्या डोंगररांगेमध्ये वसलेला हा किल्ला त्याच्या निसर्गरम्य सौंदर्यासाठी आणि ऐतिहासिक महत्त्वासाठी प्रसिद्ध आहे. वासोटा किल्ल्याचे प्रामुख्याने पर्यटन, ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमीसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. तर वासोटा किल्ल्याचे मूळ नाव हे व्याघ्रगड आहे, कारण तो वाघासारखा बलवान आणि अभेद्य होता. वासोटा नाव हे विशिष्ट ऋतूंशी संबंधित मानले जाते. वासोटा किल्ला शिवाजी महाराजांनी स्वराज्य सामील केला. तो रणदृष्टिकोनातून महत्त्वाचा होता, कारण हा किल्ला महाबळेश्वर, सातारा आणि रत्नागिरी मार्गावर नियंत्रण ठेवले जायचे. पेशव्यांच्या कारकिर्दीत किल्ला संरक्षणासाठी आणि कोकणातील हालचालीवर नजर ठेवण्यासाठी वापरला गेला. ब्रिटिशांनीही किल्ल्याचा वापर कमी केला, पण तो इतिहासाच्या पानामध्ये आपले स्थान टिकवून आहे. वासोटा किल्ला कोयना धरणाच्या पाण्याने वेढलेला असून त्याभोवती घनदाट जंगल आहे. तेथे येणाऱ्या पर्यटकांना अभयारण्यातील वनजीवन आणि निसर्ग सौंदर्य अनुभवता येते. वासोटा किल्ला हा भौगोलिक दृष्टिकोनातून अभेद्य आहे. त्याचे उंचच उंच बुरुज, तटबंदी आणि नैसर्गिक रक्षण म्हणून घनदाट जंगल, त्यामुळे तो लढाईसाठी योग्य मानला जात असे. किल्ल्याच्या टोकावरून कोयना धरण आणि त्याभोवतीचे सुंदर निसर्गदृश्य दिसते. किल्ल्यावरून महाबळेश्वरचा काही भाग दिसतो. वासोटा ट्रेक महाराष्ट्रातील सर्वात रोमांचक ट्रेकर्सपैकी एक आहे. जंगलामधून चालताना ट्रेकर्सना वाघ, अस्वल आणि वेगवेगळ्या प्राण्यांचे व पशुपक्ष्यांचे दर्शन पाहायला मिळते. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ मजबूत बुरुज आहेत, जे त्याच्या संरक्षणात्मक बांधण्याची साक्ष देतात. किल्ल्याच्या उंचीवरून कोयना धरणाचे विहंगम दृश्य पाहायला येते. किल्ल्यावर प्राचीन महादेव मंदिर आहे. आजही भक्तांसाठी एक श्रद्धास्थान आहे. सातारा जिल्ह्यातील बामणोली गावातून वासोटा किल्ल्यावर पोहोचता येते. बामणोलीहून बोटीद्वारे कोयना धरण पार केल्यानंतर ट्रेकरद्वारे किल्ल्यावर पोहोचता येते. वासोटा किल्ल्यावर जाण्यासाठी कोयना अभयारण्याचे परवाना आवश्यक. ऑक्टोबर ते मार्च हा वासोटा किल्ला भेट देण्यासाठी सर्वोत्तम कालावधी आहे. जंगलातील वाघ, अस्वल यांसारख्या प्राण्यांपासून सावधगिरी बाळगावी. ट्रेकरसाठी गाईडलाईन्स घेऊन जाणे सुरक्षित राहील. किल्ल्यावर पाण्याचे व्यवस्था नसल्याने पाणी आणि अन्न सोबत घेऊन जावे.